छत्रपती शिवाजी महाराज. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हर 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 हर. एक Maratha जरांगे पाटील.
खरं तर Maratha आरक्षणासाठी सुरुवातीला ज्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं असे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचीच मागणी पुढे रेटत या मराठ्यांचा योद्धा म्हणून जे नावारूपास आले जरांगे पाटील, त्यांच्या मागणीला सोबत जाऊन संपूर्ण राज्यातील Maratha समाज हा एकवटला आणि त्यांच्या मागणीला यश येत Maratha समाजाला जे आरक्षण जाहीर केलं आणि त्यातील GR वगैरे सगळ्या बाबी बऱ्याचशा कालच मुख्यमंत्र्यांनी क्लिअर केल्या. म्हणून आज AKOLA जिल्ह्यातील सर्व संघटना, मराठ्यांच्या जेवढ्या काही संघटना आहेत त्या सर्व संघटनाच्या माध्यमातून आम्ही सर्व एकवटलो आणि जरांगे पाटलांचे हात बळकट करण्यासाठी एकत्र आलो. एक Maratha.
या गजानन भाऊ.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.